नमस्कार भावांनो, मी हर्षल वायले स्वागत करतो तुमचं आपल्या स्वराज ग्राफिक्स या यूट्यूब चॅनलमध्ये. तर भावांनो, आज आपण वेडिंग इन्व्हिटेशन बॅनर बनवलं होतं, तर याची आपण तुम्हाला पी एल पी फाईल दिलेली आहे आणि भावांनो त्याची लिंक आपली ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे आणि आपण त्याला पासवर्ड दिलेला आहे. तर पासवर्ड हा आपला दोन स्टेपमध्ये असेल आणि पासवर्डसाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, पासवर्ड हा आपल्या व्हिडिओमध्येच आहे. तर भावांनो, अशाच नवनवीन ट्युटोरियलसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि भावांनो अशाच नवनवीन ट्युटोरियलसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर चला तर भावांनो, जराही वेळ न घालवता आजचा ट्युटोरियल व्हिडिओ आपण सुरू करूया. तर भावांनो, सर्वप्रथम तुम्हाला आपलं पिक्सेललॅब आहे तर ते ओपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं आपल्या माय प्रोजेक्टवर जायचं आहे. इथून ॲड पी एल पी करून तुमची आपण जी पी एल पी दिलेली आहे तर ती पी एल पी ॲड करून घ्यायची आहे. तर भावांनो, त्यानंतर पी एल पी ॲड करून घ्यायचं, ती ओपन करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपण काय वेडिंगची डिझाईन केली होती. तर भावांनो, इथं आपण सर्व हे मराठी सिम्पल फॉन्टच वापरले, यूज केले होते. तर तुम्ही इथं इझिली चेंजेस करू शकता. त्यानंतर आपण जे मुलीचे नाव आणि मुलाचे नाव जे यूज केलं होतं तर त्याला आपलं फॉन्ट यूज केला होता. तर तुम्ही आपलं इंडियन फॉन्ट कन्व्हर्टर या ॲपमध्ये जाऊन तिथून फॉन्टचा आपला युनिकोड काढून घ्यायचा आहे. तर आपण इथं ए एम एस फॉन्ट हा यूज केला होता. तर इथून तुम्हाला आपलं जे को नाव असेल मुलीचे किंवा मुलाचं तर ते नाव टाकून घ्यायचं आहे. तर नाव टाकून झाल्यानंतर तुम्हाला कॉपी करायचं आहे. कॉपी करून झाल्यानंतर भावांनो तुम्हाला जे नाव चेंज करायचं त्याला क्लिक करून इथं ड डबल क्लिक करायचं आहे. तर डबल क्लिक केल्यानंतर तुम्ही इथून नाव इझिली चेंजेस करू शकता. आणि म्हणून तुमचा जो इथं फोटो असेल तर तो फोटो अगोदर इथून तुम्ही हा फोटो डिलीट करून घ्या. त्यानंतर तुमचा जो फोटो असेल तो फोटो ॲड करून घ्या. आणि भावना इथं आपण विवाहस्थल दिलेलं आहे, निमंत्रक दिलेलं आहे आणि जे डेट आपली जी तारीख आहे, वेळ आहे, तर ते आपण सिंपल मराठी फॉन्ट दिलेला आहे. तर तुम्ही इझिलीरित्या इथूनच चेंज करू शकता.
तर भावांनो, आपलं P L P फाईलची लिंक ही आपली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे आणि त्याला आपण पासवर्ड दिलेला आहे. तर पासवर्ड हा आपला व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये दिलेला आहे. तर पा तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा आणि भावांनो, काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर भावांनो, अशाच नवनवीन ट्युटोरियल व्हिडिओसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.